लोकांचं प्रमोशन केलं.
सर, राज्यभरातले राज्यभरातले काय मनुष्यबळाची स्थिती हव्या आहेत, किती पाहिजे आहेत आणि रिक्त किती आहेत ते सांगा.
मी तुम्हाला देतो ते पूर्ण विभाग वाईज.
आता सांगा. जो सगळं जे काही धुंदे आहेत उद्या त्या मनुष्यबळावर होते आणि ते कधी तुम्ही पूर्ण करणार?
हो आहे ते मनुष्यबळामुळंच आहे.
फक्त घोषणा होतात, भरती करू म्हणतात, भरती होत नाही. आता तुम्ही एकशे नव्वदचाच आकडा दिला.
हा एकशे नव्वद, मग आता एकशे नव्वद तर पहिले करू, एकाच वेळेला तर होणार नाही, कारण आजही पन्नास बावन्न टक्के लोक आहे आपल्याजवळ आहे. उरलेले सगळे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास टक्के एकाच दिवशी नाही भरू शकत. आपल्याला M P S C through हे त्यांच्या मान्यता घेणं, परीक्षा घेणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात,
नाही, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ भरती करण्याएवढी आर्थिक परिस्थिती राज्याची आहे का हेही स्पष्ट.
करावाच लागेल. राज्याला कशी परिस्थिती असेल तरी शेवटी डिपार्टमेंट चालवायचं तर त्याला माणसं लागणार आहे, माणसं लागणार आहे तर त्यांना पेमेंट द्यावं लागणार आहे. म्हणून काही ठिकाणी आउटसोर्सचा पर्याय जो काही गव्हर्नमेंटने काढलाय तर तेही टेक्निकली विषय असतील, आउटसोर्स नाही चालणार नाही. एक वेळा ड्रायव्हर, कंडक्टर, कामाठी, क्लास फोर हे चालू शकतील, पण आता हा तांत्रिक माणूस, डिग्रीचा, डिप्लोमाचा माणूस पाहिजे, त्याला आउटसोर्स नाही घेता येणार नाही, म्हणून तो विचार करू ना आपण
सर, मनुष्यबळासोबतच तुम्ही पण मगाशी बोलले.
त्या विभागांना एक एक, कारण आता तीन रेडी झाल्या, दोनचं लवकरच म्हणजे एखाद्या महिनाभरात मी फडणवीस साहेबांना आमंत्रित करून आणि नागपूरची तर लगेच ओपनिंग करतोय, नाशिकची एक दोन तीन महिन्यात सुरू करतोय, आणि मग राहतील ते साधारण दोन विभाग राहतील, तर दोन विभागांची ह्या वर्षभरात त्याची कार्यवाही सुरू करतो. एक वर्ष सहा महिन्यात पूर्ण करण्याची पुढच्या ह्या आर्थिक वर्षात आपण त्याला मान्यता घेऊ, त्याच्यानंतर पुढे त्याला एक वर्षभरात आपण कार्यान्वित करू. त्याच्याबरोबर आपण एक आता अठ्ठावीस मोबाईल व्हॅन लॅब, त्याचे छोटे छोटे काही आयटम आहेत ते जागच्या जागेवर कसे आपल्याला चेक करता येतील त्यासाठी दोन व्हॅन आपल्याकडे आहेत, त्याला जोडून ह्या अठ्ठावीस केंद्राची परवानगी मिळालेली आहे आपल्याला, त्याचं टेंडरही आता फ्लॅश केलंय, ते एक महिनाभरात आपण त्याची प्रक्रिया पूर्ण करू.
काय होईल?